हत्तुरे वस्तीमध्ये ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील मानाच्या दुसऱ्या सराव नंदीध्वजाचं हत्तुरे परिवाराच्या वतीनं विधिवत पूजन करण्यात आलं.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील मानाच्या दुसऱ्या सराव नंदीध्वजाचं पूजन बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ नेते श्रीशैल हत्तुरे परिवाराच्या वतीनं हत्तुरे वस्ती येथील निवासस्थानी मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आलं. माजी नगरसेवक वैभव हत्तुरे, पूजा हत्तुरे, वीरेश हत्तुरे, पूनम हत्तुरे या दाम्पत्यांच्या हस्ते नंदीध्वजाचं विधिवत पूजन करून महाप्रसाद देण्यात आला. या प्रसंगी अण्णप्पा सतुबर, बसवराज पनशेट्टी यांच्यासह हत्तुरे मित्रपरिवार आणि परिसरातील नागरिक, नंदीध्वजधारक उपस्थित होते. हत्तुरे परिवाराच्या वतीनं प्रतिवर्षी नंदीध्वज पूजन करण्यात येत असल्याची माहिती माजी नगरसेवक वैभव हत्तुरे यांनी यावेळी दिली.
एक तारखेला नंदीध्वजाचं हत्तुरे परिवाराचं आगमन होऊन सहपरिवार व आमच्या परिवार कुटुंबीय सर्व पदाधिक सर्व आपले जवळचे व्यक्ती या सगळ्यांच्या संबंधातून एक आगळा वेगळा उपक्रम म्हणजे आपण सिद्धारामेश्वरांची यात्रा ही एवढी मोठ्या प्रमाणात आपल्या सोलापुरात होतं. मात्र आम्हाला हे एक सिद्धारामेश्वरांनी त्यांच्या माध्यमातून आमच्या घरी पदार्पण केलं किंवा आमच्या घरी आशीर्वाद मिळावं असे आमच्या सगळ्यांच्या मनोभावी किंवा आमच्या सगळ्यांच्या मनात असं एक प्रकारचा उत्साह निर्माण होतो. नंदीध्वजाची पूजा करणे, नंदीध्वजाच्या वेळी आपल्या सिद्धारामेश्वराच्या भक्तांसोबत एक अविस्मरणीय क्षण आम्हाला साजरा करायला मिळतो. दरवर्षीप्रमाणे सालाबद्धाप्रमाणे आम्ही आज एक तारखेला नंदीध्वजा ध्वजाची पूजा केली व आमच्या सगळ्या प्रसाद वाटपाच्या कार्यक्रमावेळी आम्हाला सगळ्यांचं मा मा सहकार्य लाभलं.
पूजेचं पौरोहित्य सुभाष पत्रीस्वामी यांनी केलं.